तळेरे गगनबावडा मार्गावर येडगाव शुक नदीच्या पुलावरून पोकलेन मशीन कोसळली. हा अपघात आज सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास झाला. या चालकाला किरकोळ दुखापत झाली. तळेरे गगनबावडा या राष्ट्रीय महामार्गाचं काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. या मार्गातील येडगाव येथे असणारा शुक नदीवरील पूल पाडण्याचं काम आज सुरू होतं. सायंकाळी बिहार येथील चालक अजय कुमार मुन्ना शहा हा पोकलेनच्या सहाय्याने पूल कोसळत होता. या दरम्यान पुलाचा काही भाग कोसळला, त्यासोबतच पोकलेनही कोसळला. सुमारे सत्तर फूट खोल नदीपात्रात कोसळल्याने मशीनचं मोठं नुकसान झालंय. या अपघातावेळी मोठा आवाज झाला. या आवाजानं शहरात असणाऱ्या लोकांनी अपघातस्थळी धाव घेतली. पोकलेन मशीनमध्ये अडकलेल्या चालकाला सुखरूप बाहेर काढलं. त्याला किरकोळ दुखापत झाली असून त्याच्यावर वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.